जे कॉमनली हस्तमैथून करतात. तसं तर म्हणजे मी as a doctor, as a medical practitioner मी तुम्हाला नक्की नक्की सांगतो की हस्तमैथून केल्यामुळे काही दुष्परिणाम होत नाही. पण जर तुम्ही अति जास्त हस्तमैथून करत असाल किंवा पोर्नोग्राफी करून जर तुम्ही जास्त हस्तमैथून करत असाल तर कुठे ना कुठे तुमच्या लिंगातल्या नसा तुम्ही डॅमेज करून बसता किंवा तुम्ही आतमध्ये इंजुरी करून बसता किंवा फ्रॅक्चर सारख्या मध्ये तुम्ही म्हणजे झोपून जर करत असाल, केव्हा केव्हा माझ्याकडं फ्रॅक्चर पण तुम्ही करून येता. तर अति हस्तमैथून करणं चुकीचं आहे. पण जर थोडक्यात जर हस्तमैथून जर तुम्ही करत असाल, वीकली वन्स आम्ही तुम्हाला अलाउ करतो, तितकं जर तुम्ही जर हस्तमैथून करून रिलॅक्स होत असाल तर कुठे ना कुठे त्याचे तुम्हाला बेनिफिट पण दिसून येतात. पण हस्तमैथून केल्यामुळं हेअर लॉस होतो हे न पटणारी गोष्ट आहे, कारण त्याला डायरेक्ट इनडायरेक्ट कारण असू शकतं की हस्तमैथून केल्यामुळं तुम्ही त्याच्याबद्दल दिवस रात्र विचार करता, तुम्ही सायकोलॉजिकल डिस्टर्ब होता आणि त्याच्यामुळं कुठं ना कुठं तुमचा हार्मोनल टेस्टोस्टेरॉन हार्मोन आहे याला तुम्ही डिस्टर्ब करून बसता आणि त्याच्यामुळे तुमचा हेअर लॉस होऊ शकतो. तर मित्रांनो, हस्तमैथून केल्यामुळं काही पिंपल्स येतात, काय फक्त प्रमाणात करा. धन्यवाद मित्रांनो.